माळशिरस विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माळशिरस तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीकडून स्थानिकच्या उमेदवाराचा विचार व्हावा म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय असणारे माळशिरस नगरपंचायतीचे विद्यमान नगरसेवक आकाशभैया सावंत यांना भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ पदाधिकारी यांनी गांभीर्यपूर्वक विचार करून माळशिरस विधानसभेची उमेदवारी द्यावी असं मत भारतीय जनता पार्टीचे माळशिरस शहराध्यक्ष संतोष वाघमोडे यांनी व्यक्त केलंय. बघा नेमकं बोलताना काय म्हणाले ते पहा सविस्तर Jansatta Marathi Newsवर.
मेंबर, काय सांगाल तुम्ही? आकाशभाई आता माळशिरस विधानसभेसाठी इच्छुक आहेत.
नमस्ते, मी संतोष वाघमोडे, भाजप शहर अध्यक्ष, माळशिरस. मी आकाशभाई यांचे वडील कैलासवासी भीमराव तात्या सावंत यांना फार वर्षापासून ओळखतो. 2012ला मी ग्रामपंचायत सदस्य होतो, त्यावेळेस पासून त्यांचं माझं खूप संबंध आले. त्याच्यानंतर ते जिल्हा परिषद सदस्य होते. त्यांचे काम तालुक्यातच भयंकर मोठं होतं की ते कुणाला जरी आले तरी कसली त्यावेळेस जिल्हा परिषदचे काही स्कीमा होत्या, सायकल वाटप, भांडे सेट, हे सगळं त्यांनी त्या माध्यमातून जिल्हा परिषदच्या त्यांनी तालुक्यात भरपूर काम केलेलं आहे. त्यांनी त्यांच्या पाठीमागे आकाशभाई असतील, त्यांची टीम असेल, आम्ही असेल, माननीय सो संजीवनीताई पाटील, भाजपा ज्येष्ठ नेत्या यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वांनी मिळून एकजुटीनं पुन्हा तात्यांच्या पाठीमागे काम केलं. आणि 2016ला ज्यावेळेस नवीन ग्रामपंचायत स्थापन झाली त्यावेळेस पहिल्यांदा आम्ही नगरपंचायत 2016ला ज्यावेळेस पहिल्यांदा नगरपंचायत स्थापन झाली त्यावेळेस आम्ही एक 7-8-10 जणच होतो. अशी मी, आकाश सावंत, मी असे लहान लहानच होतो. त्यावेळेस आम्हाला वहिनींनी मार्गदर्शन केले आणि आम्ही ती ग्रामपंचायत ही नगरपंचायत लढवली. त्यावेळेस आमचे नगरसेवक 5 निवडून आले आणि आमचा नगराध्यक्ष सो आकाश भैयाची आई ह्यांना आम्ही नगराध्यक्षपद दिले. 2.5 वर्ष त्यांचंही काम भयंकर प्रमाणात माळशिरसमध्ये झालं. त्याच्यानंतर जेवढे नगराध्यक्ष झाले त्यांच्या काळात जेवढे कामं झाले नाहीत तेवढे कामं त्या 2.5 वर्षात झालेले आहेत. आणि जनतेतून आता अशी मागणी आहे की 2014लाच तात्या उभा राहिले होते, पूरक फॉर्म जानकर साहेबांना भरला होता, पण काही लोकांच्या सांगण्यावरून तात्यांनी ती फॉर्म काढून घेतला. आणि त्याच्यानंतर मग आता गेल्या वेळेस पण आकाशभैया इच्छुक होते, पण पक्षाने आदेश दिल्यामुळं आकाशभैया थांबले होते. पण आता थांबण्याची आता वेळ नाही. लोकही आम्हाला खूप त्रास देतात की तुम्हीच पाहिजे आणि स्थानिकच उमेदवार पाहिजे. त्यामुळं आम्ही आकाशभैयाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
आकाशभाईच्या उमेदवारीसाठी भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी गांभीर्याने विचारपूर्वक निर्णय घ्यावा, हीच माझी नम्र विनंती आहे.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.